नाशिकमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी आज आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेमध्ये पक्षप्रवेश केलाय. यावेळी आनंदराज आंबेडकर यांची उपस्थिती होती. तर नाशिकमध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या वाटेला येणाऱ्या जागांपैकी 10% जागा मागितल्याचं आनंदराज आंबेडकरांनी यावेळी सांगितलंय. तसंच नाशिकमध्ये 20 ते 25 जागा लढू एवढी आमची ताकद असल्याचे त्यांनी म्हटलंय.
कार्यकर्ते जो नैराश्यमय झालेला आंबेडकरी कार्यकर्ता होता त्याला कुठेतरी आशावाद वाटू लागला आहे की आज आंबेडकरी समाज खऱ्या अर्थानं स्वाभिमानानं सत्तेवर जाईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळंच आज या इथे सुद्धा आज प्रमुख वंचितचे 20-25 कार्यकर्ते आणि अनेक इतर कार्यकर्ते या इथं प्रवेश करत आहेत. आणि एक आंबेडकर चळवळीचा Nashik हा तसा बालेकिल्ला आहे आणि परत एकदा आंबेडकर चळवळीचा हा बालेकिल्ला अत्यंत मजबूत होतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. नाही, आम्ही ह्या शिंदेसोबत युतीमध्ये लढणार आहोत आणि आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि 10% त्यांना येणाऱ्या वाट्यापैकी 10% जागा रिपब्लिकन सेनेला सोडाव्यात असं त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्यांनी सुद्धा तुम्ही फक्त निवडून येणारे उमेदवार घेऊन या, आम्ही नक्की सोडू अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे.